भुसावळ येथे अहिल्यादेवी रथाचे स्वागत उत्साहात. जळगाव येथून निघालेली अहिल्या संदेश यात्रेचे नशिराबादहून साकेगाव येथे संदेश यात्रेचे पूजन करून धनगर समाज बांधवांनी भुसावळ येथे आगमन झाले. लोणारी हॉल मंगल कार्यालय जवळ राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मारकाचे पूजन करून वर रथाचे पूजन अभिवादन करून धनगर समाजाची येळकोट येळकोट जय मल्हार जयघोषांमध्ये मोठ्या उत्साहात रथाचे पूजन करण्यात आले. भुसावळ रावेरकडे रवाना झाले. तसेच भुसावळ येथील धनगर समाज बांधवांतर्फे व माजी नगराध्यक्ष युवराज लोणारी, दीपक धांडे, विशाल ढोके, भूषण ठोके, वांजोळेचे उपसरपंच देविदास सावळे व सुंचगावचे ग्रामपंचायत सदस्य सुनील कंकरे, साकेगाव येथील उपसरपंच पती गजानन पवार, उपसरपंच माधुरी पवार, वामन कचरे, बबलू धनगर, विलास ठोके, राजू ठोके, मधुकर धनगर, पेढेवाले कडगावकर व इतर समाज बांधव उपस्थित होते. किशोर सावळे सह मनोहर लोणे, भुसावळ.